अखिल भारतीय कोळी समाज संघटनेच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या महर्षी वाल्मिकी जयंती उत्सव राज्याचे प्रदेश कार्याध्यक्ष सिद्धार्थ भाऊ कोळी यांच्या नेतृत्वाखाली दक्षिण सोलापूर तालुक्यातील वळसंग येथे उत्सव समितीच्या वतीने महर्षी वाल्मिकी ऋषींच्या मूर्तीचे पूजन जिल्हा युवा नेते उद्योजक लक्ष्मण अण्णा कोळी यांच्या हस्ते करण्यात आले आणि मिरवणूक काढण्यात आली. तसेच आचेगाव येथे अखिल भारतीय कोळी समाज संघटनेचे तालुका अध्यक्ष युवा नेते सागर महाराज कोळी यांनी वाल्मिकी जयंती निमित्ताने अखंड हरिनाम सप्ताह करून महाप्रसाद केला. जयंती उत्सवास मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. याप्रसंगी तालुक्याचे अध्यक्ष दत्तात्रय कोळी, जिल्हा युवा उपाध्यक्ष मल्लीनाथ कोळी, उत्सव समिती अध्यक्ष मल्लिकार्जुन देशमुख, उत्सव समिती उपाध्यक्ष राजू कोळी, तालुका उपाध्यक्ष करण कोळी, कर्मचारी नेते भीमराया कोळी, चंदू कोळी, सिद्धार्थ कोळी, मल्लू कोळी, सुरेश कोळी, सचिन कोळी, नितीन कोळी, युवा उपाध्यक्ष अनिल जामदार, चंद्रकांत वगे, गजानन वगे, श्रीकांत पत्रिगिडा, बसवराज कोळी, महादेव कोळी, प्रताप कोळी, ज्येष्ठ नेते शिवप्पा कोळी, जगदेव कोळी, विशाल कोळी, आप्पासाहेब ढमे तसेच समाजातील प्रतिष्ठित मान्यवर यांनी उपस्थित राहून कार्याला योगदान दिले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.